नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज आवळ्यापासून दोन रेसिपीज बनवणार आहे. तर सर्वात आधी मी आवळ्याचा जाम बनवणार आहे. अतिशय हेल्दी अशी रेसिपी बनवणार आहे. तर त्यासाठी मी आवळे आहेत तर ते किसून घेते ते दहा बारा आणि साधारणतः दोन चमचे इतकं तूप घेतलं आहे आणि त्या तुपावर आवळे जे किसलेले होते तर ते ॲड केलेलं आहे आणि ते आपल्याला परतून घ्यायचं आहे थोडंसं. तर मी आवळ्याचा जाम जे आहे तर ते मी गूळ वापरून बनवणार आहे. अतिशय टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी आहे. तर बघू शकता तुम्ही किसलेला गूळ आहे तर तो ॲड केलेला आहे आणि गूळ टाकल्यानंतर आपल्याला हे मिश्रण परत छान परतून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे आणि साधारणतः एक वीस पंचवीस मिनिट्स लागतात आपल्याला हे रेसिपी पूर्ण तयार होण्यासाठी. तर गूळ ॲड केल्यानंतर आवळ्यामध्ये मी पूर्ण ते एकत्र करून घेणार आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि हळूहळू गूळ आहे तर तो मेल्ट व्हायला लागेल आणि आवळा जो आहे तर त्यामध्ये छान मिक्स होईल आणि त्याचा रंगही चेंज होत होईल. तर बघू शकता तुम्ही रंग बऱ्यापैकी चेंज झालेला आहे. तर हे जे मिश्रण आहे हे मेल्ट होईल आणि नंतर ते थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही बऱ्यापैकी हे मेल्ट झालं आहे आणि आता हे तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे जोपर्यंत ते जे मिश्रण आहे ते थोडंसं घट्ट होत नाही आहे. तर अतिशय टेस्टी, अतिशय हेल्दी अशी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि त्याचबरोबर मी आवळा कँडी पण बनवणार आहे. तर आवळा कँडी आहे तर त्याची रेसिपी मी ऑलरेडी टाकली आहे, तर ही थोडी वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे आवळा कँडीची, तर ती पण मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बघू शकता तुम्ही पूर्ण जे मिश्रण आहे तर ते छान आटलं आहे आणि जाम आहे तर ते तयार आहे. खूप छान टेस्टी रेसिपी आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर आवळा कँडी बनवण्यासाठी सर्वात आधी पंधरा ते वीस आवळे आहेत तर ते मी छान उकडून घेणार आहे. पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलं आहे आणि एका चाळणीवर ते आवळे सगळे ठेवलेत आणि एक पंधरा मिनटं आपल्याला ते उकळून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्या बिया काढून त्याची पेस्ट करून घेणार आहे मिक्सरमध्ये आणि त्यानंतर कढईमध्ये ती पेस्ट आहे तर ती ॲड करायची आहे आणि उलटण्याने आपल्याला ते थोडं मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर लगेचच साधारणतः एक दोन वाटे इतकी साखर टाकायची आहे. तर अगदी ही इन्स्टंट अशी आवळा कँडी आहे. आपल्याला हे दोन तीन दिवस साखरेमध्ये भिजवण्याची काही गरज नाही आहे. तर अगदी इन्स्टंट होणारी रेसिपी आहे ही. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर बघू शकता तुम्ही दोन वाट्या मी साखर ॲड केली आणि हे मिक्सचर आहे तर ते छान आपण एकत्र करून घ्यायचं आहे. तर हे जे मिश्रण आहे तर ते त्याची गोळी बनेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर बऱ्यापैकी साखर मेल्ट झालेली आहे आणि अजून थोडा वेळ ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता हे मिश्रण अगदी घट्ट झालं आहे आणि हे थंड करून घेणार आहे मी आणि त्यानंतर त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, तर हे मिश्रण आहे तर ते तयार आहे आणि थंडही झालेलं आहे. तर हाताला थोडंसं तूप लावून घेणार आहे मी आणि पिठी साखर आहे एका डब्यामध्ये, तर पिठी साखरेमध्ये आपल्याला ते घोळवून घ्यायचे आहेत. तर छान असा गोळा बनतो आहे. तर बघू शकता तुम्ही, याच पद्धतीने आपल्या सर्व गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि साख पिठी साखरेमध्ये ते घोळवून घ्यायचे आहेत. तर अतिशय टेस्टी अशा आणि हेल्दी अशा दोन आवळ्याच्या रेसिपीज आहेत, तर ते तयार आहेत. रेसिपी आवडल्या असतील तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही, अतिशय छान आणि टेस्टी अशी रेसिपी आहे आणि इन्स्टंट आहे, खूप जास्त वेट करायची गरज नाही आहे. तर मी दोन्ही प्रकारच्या आवळ्याच्या रेसिपीज शेअर केलेल्या आहेत, ह्या रेसिपी नक्की ट्राय करा. आणि आवळा कँडीची पण रेसिपी मी ऑलरेडी शेअर केली आहे, तर ती थोडी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे, तर अतिशय टेस्टी रेसिपी आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.